सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथे ग्रामपंचायत परिसर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात सेलू पंचायत समितीचे गट विकास अधिकारी अमित कुमार मुंडे यांच्या हस्ते गुरुवार चार जुलै रोजी वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विस्तार अधिकारी प्रभाकर शिंदे, विस्तार अधिकारी मधुकर उमरीकर, सरपंच अर्चना इंद्रुके, ग्रामसेवक राजू वावळे, भारत इंद्रुके, श्रीकांत घुबे, ज्ञानेश्वर डोईफोडे, सत्यनारायण निर्मळ, अंगणवाडी ताई सावित्रीबाई निर्मळ, मनीषा वाघमारेसह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी गटविकास अधिकारी अमित कुमार मुंडे यांनी शालेय विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. तसेच ग्रामस्थांनी गतवर्षी वृक्षारोपण करून त्याचे संगोपन केलेल्या वृक्षा बहरलेल्या वृक्षाची पाहणी करून ग्रामस्थांना धन्यवाद दिले. सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा गावात गावातील रस्ते, भूमिगत नाल्या, स्वच्छता हे सर्व पाहून आलेल्या मान्यवरांनी समाधान व्यक्त केले.